नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
कणसेवाडी येथे साता सालाबादाप्रमाणे खंडोबा देवाची यात्रा संपन्न. सातारा खटाव तालुक्यातील कणसेवाडी येथे दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस ते सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त दिनांक पंधरा चार दोन हजार पंचवीस रोजी कणसेवाडीतून जेजुरी येथून सकाळी नऊ वाजता ज्योत आणण्यासाठी प्रस्थान व दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता कणसेवाडी येथे ज्योतीचे आगमन, दुपारी चार वाजता कणसेवाडी गजी मंडळाचा कार्यक्रम सायंकाळी सहा वाजेपर्यंत व सायंकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत झेंडा व पालखी मिरवणूक, मिरवणुकीसाठी घोडा व अमोल बँड निढळ यांचे आयोजन. रात्री अकरा वाजता सचिन वाघापुरे यांचे जय मल्हार जागरण गोंधळ पार्टीचे मनोरंजन करण्यात येईल. दिनांक सतरा चार दोन हजार पंचवीस रोजी दिवसभर गजी मंडळाचा कार्यक्रम सादर करण्यात येईल व कणसेवाडी डोर दोरगेवाडी मायणी मसाईवाडी सायंकाळी पाच वाजता महाप्रसादाचे आयोजन केले आहे व रात्री नऊ वाजता ऑर्केस्ट्रा जल्लोष पुणे यांचा बहारदार कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी कार्यक्रम पाहायला विसरू नये, अशी माहिती एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना कमिटी अध्यक्ष यादव खाडे यांनी दिली आहे. एस बी न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धनाजी लवळे, सातारा.
एस बी न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.